प्रभाग क्रमांक 3 मध्ये दी युवा फाउंडेशनच्या माधुरी प्रशांत तांबे यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व चष्मा वाटप शिबिराचे आयोजन. 100हून अधिक नागरिकांनी डोळे तपासणीचा घेतला लाभ. खोपोली प्रतिनिधी सूरज सुरवसे. खोपोली शहरातील प्रभाग 3 मधील विहारी बौद्धवाडा, विहारी गाव व सिद्धार्थ नगर येथील ज्येष्ठ नागरिकांसाठी दी युवा फाउंडेशनच्या सचिव माधुरी प्रशांत तांबे यांच्या वतीने कालकथित विमलताई दिलीप तांबे यांच्या स्मरणार्थ दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते 3 या कालावधीत मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटप शिबिराचे नालंदा बुद्ध विहार येथे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरात भारतीय बौद्ध महासभेच्या खोपोली शहराच्या नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार करण्यात आला. खोपोली शहरातील सामाजिक क्षेत्रात विविध उपक्रम राबविण्यासाठी मोहनवाडी येथील युवा कार्यकर्ते प्रशांत तांबे यांनी दी युवा फाउंडेशन नामक संस्था स्थापन केली. या फाउंडेशनच्या मार्फत सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, धार्मिक क्षेत्रात अग्रेसर राहून विविध समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात येतात. याचाच एक भाग म्हणून दी युवा फाउंडेशनच्या सचिव माधुरी तांबे यांच्या संकल्पनेतून खोपोली नगर परिषद प्रभाग क्रमांक 3 मधील विहारी, सिद्धार्थ नगर, विहारी बौद्ध वाडा येथील ज्येष्ठ नागरिकांसाठी कालकथित विमलताई दिलीप तांबे यांच्या स्मरणार्थ मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटप शिबिर राबविण्यात आले. सदर शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. 100हून अधिक नागरिकांनी या डोळे तपासणी शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरात भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा रायगड उत्तर अंतर्गत असणाऱ्या खोपोली शहर शाखेच्या नवनियुक्त सदस्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये कृष्णा मोरे अध्यक्ष, उत्तम पवार सरचिटणीस, संदीप मोरे कोषाध्यक्ष, विजय सताने सचिव, प्रतीक खैरे सचिव, जयराम वाघमारे संघटक या सदस्यांचा दी युवा फाउंडेशनच्या सचिव माधुरी प्रशांत तांबे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दी युवा फाउंडेशन मार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करून सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना नवी दृष्टी प्रदान करण्याचा संकल्प हाती घेतला असल्याचे दी युवा फाउंडेशनच्या सचिव माधुरी प्रशांत तांबे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. ज्येष्ठ नागरिकांसाठी नेत्र तपासणी व चष्मे वाटप करून मोलाचे कार्य करणाऱ्या दी युवा फाउंडेशनच्या सचिव माधुरी प्रशांत तांबे यांचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या शिबिरास कृष्णा मोरे, उत्तम पवार, संदीप मोरे, विजय सताने, प्रतीक खैरे, जयराम वाघमारे, मनोहर कांबळे, हरिभाऊ कदम, तुषार अंकुश, प्रकाश गायकवाड, पल्लवी गायकवाड, अशोक साळवे, देवकी साळवे, सुमन अंकुश, शारदा वाघमारे, मीना यादव, सुनीता क्षीरसागर, कमल साळुंके, सोनाली ओवाळ, सारिका जाधव, सुशीला साळवे, अर्चना अंकुश, चेतना गायकवाड, सुभाष गायकवाड, लिंबान्ना निलूर, सचिन क्षीरसागर, लता गायकवाड, संतोष गायकवाड, प्रफुल्ल कदम, चंद्रकांत अंकुश, आतिश मुंडे, सुनील कदम, सुमेध गुरव, सुधीर खैरे, मनोज गुरव, रत्नदीप कांबळे, सचिन मरचडे, प्रीतम सोनावणे, मंगेश घोडके, रोहिदास कांबळे, वैभव गायकवाड, चेतन कदम, उमेश गवळे, अरविंद गुरव, नीला गुरव, ऋषिकेश पवार, चंद्रकांत पवार, चेतन मोठे, राजेश घोडके, भरत ससाणे यांच्यासह असंख्य गावकरी उपस्थित होते.